वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भगवान श्री गणेश यांच्या चरणी साष्टांग वंदन करून आजच्या कथेच्या भागामध्ये भगवान शिवशंकर भगवान शिवशंकर यांना क्रोध का आला या बाबतीत आज आपण कथेमध्ये प्रकाश टाकणार असून ऋषीमुनी यांनी आपल्या मनातील संशय मिटवण्यासाठी तिन्ही देवामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे, ब्रह्मदेव, विष्णू, नारायण, भगवान महाविष्णू नारायण आणि देवाधिदेव महादेव या तिघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे यांची आपण परीक्षा घेऊ असे सर्व ऋषीमुनींनी ठरवल्यानंतर पुढे कोण जाणार, तेव्हा ब्रह्मदेवांचे पुत्र महर्षी भृगु ऋषी जे ब्रह्मदेवांचे मानसपुत्र आहेत त्या भृगु ऋषींची पत्नी ख्याती जी दक्ष यांची कन्या होती. महर्षी भृगु जे सप्तर्षी आहेत, सप्तऋषी आहेत, सप्तर्षी मंडल आहेत, त्यापैकी ते एक असून श्रावण आणि भाद्रपद या 2 महिन्यामध्ये ते सूर्यनारायण देवता यांच्या रथावर विराजमान असतात. सर्व ऋषी मुनींच्या म्हणण्यावरून महर्षी भृगु हे तिन्ही देवांची परीक्षा घेण्यासाठी सर्वप्रथम सुरुवातीस ब्रह्मदेव यांच्याकडे गेले. ब्रह्मदेवाकडे गेल्यानंतर त्यांनी ब्रह्मदेवांना वंदन केले नाही, अगर नमस्कार केला नाही. हे पाहून ब्रह्मदेव क्रोधाने एकदम लाल झालेले आहेत, परंतु त्यांनी आपल्या मनामध्ये आपला जो मानसपुत्र आहे भृगु ऋषी यांचा आलेला राग आपल्या विवेक बुद्धीने आतल्या आत गिळंकृत करून टाकला. कारण का कोणीही वडील आपल्या मुलावर रागावतो, परंतु त्यास कठोर शिक्षा देत नाही. तिथून ब्रह्मदेवापासून भृगु ऋषी कैलास ज्या ठिकाणी देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती आपल्या गणासह शिवपरिवारासह राहतात, तेथे गेले. भगवान शंकर यांनी, भगवान शिवशंकर यांनी आपल्याकडे भृगु ऋषी येत आहेत तेव्हा देवाधिदेव महादेव हे आपल्या आसनावरून उठून प्रसन्न मुद्रेने भृगु ऋषी यांना आलिंगन देण्यासाठी आपले हात समोर केले असताना भृगु ऋषींनी त्यांचे आलिंगन स्वीकारले नाही आणि ते देवाधिदेव महादेवांना म्हणतात, हे महादेव, आपण नेहमी वेद आणि धर्म मर्यादेचे उल्लंघन करीत आहात. दुष्ट आणि पापी लोकांना आपली साधना केल्यानंतर आपण जो वरदान देता त्यामुळे या पृथ्वी तलावर, या सृष्टीवर संकट निर्माण होते. त्यामुळे कदापिही मी आपले आलिंगन स्वीकार करणार नाही. हे भृगु ऋषींचे बोलणे ऐकून देवाधिदेव महादेव यांना अत्यंत राग येऊन आपल्या हातातील त्रिशूल घेऊन भृगु ऋषी यांच्या अंगावर मारण्यासाठी धावले असताना माता भगवती, माता जगदंबा, माता पार्वती यांनी आपले पतिदेव त्रिलोकीनाथ देवाधिदेव महादेव भगवान शिवशंकर यांना समजावून सांगून देवादिदेव महादेवांचा जो क्रोध होता तो त्यांनी शांत केलेला आहे. त्यानंतर महर्षी भृगु हे भगवान श्री महाविष्णू नारायण आणि माता लक्ष्मीजी जहां वैकुंठ में रहते हैं, ज्या ठिकाणी वैकुंठामध्ये राहतात तेथे गेले. भगवान महाविष्णू नारायण हे कोठे आहेत असे माता लक्ष्मींना महर्षी भृगु यांनी विचारल्यानंतर माता लक्ष्मीजींनी भृगु ऋषी यांना नारायण हे शयन कक्षामध्ये आराम करत आहेत असे सांगितल्यानंतर भृगु ऋषी यांनी भगवान महाविष्णू नारायण हे शयन करीत असलेल्या कक्षामध्ये जाऊन त्यांच्या वक्षस्थलावर, छातीवर जोरात पायाने लात मारल्यानंतर भक्त वत्सल, भक्तावर प्रेम करणारे भगवान महाविष्णू नारायण शयन करत असलेले झोपेतून उठून उभे टाकले आणि महर्षी भृगु ऋषी यांना प्रणाम करून महर्षी भृगूंचा पाय आपल्या पायामध्ये घेऊन ते महर्षी भृगूंना म्हणतात, हे मुनिवर, हे ऋषीवर्य, आपण माझ्या छातीवर जो आघात केलेला आहे त्यामुळे आपल्या पायाला जखम झाली का, काही त्रास होत आहे का?
कृपा करून आपण खाली बसाल, आपण आराम करा. म्हणून आपल्या पायाला काही त्रास झाला असेल असे म्हणून श्री विष्णू महानारायण यांनी यांचा पाय हातामध्ये घेऊन स्वतः नारायण हे भृगु ऋषींचे पाय दाबत असताना ते परत भृगु ऋषींना म्हणतात, हे महर्षी, हे ऋषीगण, हे ऋषीवर्य, आपण येणार आहेत याची मला काहीही माहिती नव्हती. मला जर माहिती असती तर मी नक्कीच आपल्या स्वागतासाठी हजर राहिलो असतो. हे मुनिवर, आपण माझ्या वक्षस्थलावर जो पाय ठेवलेला आहे तो पाय म्हणजे सर्व तीर्थांचे माहेरघर असून त्यामुळे मी पवित्र झालेलो आहे. आपल्या चरणांचा स्पर्श आज मला झाल्यामुळे मी धन्य झालेलो आहे. असे भगवान महाविष्णू नारायण यांचे बोलणे ऐकून आणि त्यांचे वात्सल्य प्रेम पाहून महर्षी भृगु यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या.
भगवान महाविष्णू नारायण यांच्या पुढील प्रकार पाहून तिन्ही देवांची परीक्षा घेऊन महर्षी भृगु ऋषी हे परत ऋषीमुनीकडे आले. त्यांनी ब्रह्मदेव, देवादिदेव महादेव आणि श्री महाविष्णू नारायण यांच्याकडे जो त्यांना अनुभव आलेला होता तो त्यांनी तेथे जमलेल्या सर्व ऋषीमुनींना सांगितला. तो अनुभव ऐकून सर्व ऋषीमुनी भगवान महाविष्णू नारायण इतके दयाळू आहेत याबद्दल ते आनंदी होऊन तिन्ही देवामध्ये श्रेष्ठ कोण तर ते भगवान महाविष्णू नारायण आहेत. त्यावेळेस पासून सर्व ऋषी मुनींनी सर्वांमध्ये श्रेष्ठ असे भगवान महाविष्णू नारायण आहेत म्हणून त्यांची सर्वश्रेष्ठ म्हणून पूजा अर्चना चालू केली. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आपलं दैवत आहे, आपण सर्व पांडुरंगाचे भक्त आहोत. पंढरीचा पांडुरंग जर आपला आराध्य आहे, आपल्या आराध्यांच्या छातीवर जो आपल्याला थोडासा खड्डा पडलेला दिसतो तो म्हणजे भृगु ऋषींच्या चरण कमलांनी मारलेला ठोसा आहे. असा तो माझा देव.
भक्तासाठी काहीही सहन करणारा, भक्तासाठी भक्ताच्या घरी राबणारा असा तो माझा पंढरीचा पांडुरंग, असा तो माझा कान्हा. आपण त्यांचे भजन करून श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.